नाशिकरोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत वीस तारखेच्या रात्री नवले कॉलनीकडे जाणाऱ्या रस्त्याच्या भिंतीलगत I S P C M पीच्या मोकळ्या मैदानात एका तरुणाचा मृतदेह आढळून आला होता. त्याच्या शरीरावर जखमा झाल्याने ही हत्या असल्याचं प्रथमदर्शनी निष्पन्न झालं होतं. या पार्श्वभूमीवर नाशिकरोड पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, उपनिरीक्षक संदीप पवार, हवालदार अविनाश देवरे, विजय टेमगर, संदीप पवार, विशाल कुंवर, समाधान वाजे, नाना पानसरे, अजय देशमुख, रोहित शिंदे यांनी यशस्वी तपास करून दोघांना अटक केली. यामध्ये एका विधी संघर्षित बालकाचाही समावेश आहे. तुषार संजय खरे असे आरोपीचे नाव असून पुढील तपास पोलीस निरीक्षक विश्वजित जगताप हे करीत आहेत. या संदर्भात पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी माहिती दिली.
एकोणीस फेब्रुवारी रोजी नवले कॉलनी या ठिकाणी एक मृतदेह या ठिकाणी सापडून आला होता. सदरबाबत अधिक चौकशी केली असता सदर व्यक्तीला डोक्यावरती मार ह्या ठिकाणी लागला होता. त्याच्यावरून तीनशे दोनचा गुन्हा की जो आता I P C एकशे तीन अन्वये ह्या ठिकाणी दाखल केलेला होता. सदर गुन्हा झाल्यानंतर डीबीची पथकं ह्या ठिकाणी कार्यान्वित केली आणि आरोपीचा शोध घेणेकामी त्यांना रवाना करण्यात आले होते. अवघ्या दोन ते तीन तासामध्ये सदर आरोपींना डीबी टीमने उत्कृष्ट काम करून या ठिकाणी जमा केलेलं आहे. त्यापैकी चार आरोपी या ठिकाणी ताब्यात आलेले आहेत, तीन विधी संघर्ष आहेत आणि एक आरोपी हा तुषार संजय खरे असं त्याचं नाव आहे, त्याला या ठिकाणी अटक करण्यात आलेली आहे. नाशिकरोड डीबी टीमने अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी कामगिरी केलेली आहे. त्याबाबतची पूर्ण माहिती आमचे डीबीचे in-charge P S I Pawar आपल्याला या ठिकाणी देतात.
समाधान वाजे, विशाल कुवर, तसेच अजय देशमुख, संदीप पवार, अविनाश देवरे, रोहित शिंदे आणि नाना पानसरे यांनी अतिशय उत्कृष्ट काम करून परिसरातील त्या रात्रीच्या उशिराने झालेल्या घटना असल्याने कोणी बोलण्यास तयार नव्हते, परंतु त्यांचे मानवी कौशल्य वापरून, मानवी तपासाचे कौशल्य वापरून त्यांनी त्यातील साक्षीदार निष्पन्न केले आहेत. त्यानंतर आम्हाला त्यानंतर आरोपी ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत यातील अल्पवयीन जो मुलगा आहे त्याच्या भावाला एक वर्षापूर्वी यातील मैताने मारहाण केली होती, त्या रागातून त्यांनी सदरचे कृत्य केल्याचं सांगितलंय. सदर आरोपीला चार दिवस पोलीस कस्टडी मिळाली आहे.
पोलिसांनी नवले कॉलनीत ठिकठिकाणी लावलेले C C T V footage check करून संशयित इसमांना अटक केली होती. Disha news bureau, Nashik road.